ते Rajdher किल्ला आहे आणि हा इथे इंद्राई. आज आपण या इंद्राई किल्ल्यावर जाणार आहोत.
नमस्कार, आपण आता आहोत ते इंद्राई वाडीत. आपण इथून इंद्राई किल्ल्यासाठी चढाई चालू करणार आहोत. तो जो मागे दिसतोय तो इंद्राई किल्ला आहे आणि आता इथून आपण इंद्राई वाडीतूनच आपली चढाई चालू करणार आहोत. तो जो डोंगर दिसतोय तिथून तसा जाऊन आपण इंद्राई किल्ल्याच्या पायथ्याच्या ज्या पायऱ्या आहेत तिथपर्यंत पोहोचणार आहोत.
थोडंसं चालून आल्यावर पुढे इथे एक शिल्प आहे, कदाचित वाघोबाचं शिल्प आहे, ते काही दिसत नाहीये. तर इथून आपण पुढून परत चालू करत आहोत चढायला. गडाची चढाई चालू झाली. हा डोंगर पार करून या डोंगराच्या पाठीमागे इंद्राई गड आहे. आपण तिथून चालू केलं. हा डोंगर असा चढून आता इथे पूर्ण दहा मिनिटं चढून इथे आलोय. आता आपल्याला त्या तिथे तो किल्ला आहे तिथे जायचं आहे. हे असं क्रॉस करून तिथे त्या सोंडेवर पोचू आपण. माझे मित्र पुढे चालू आहे, चाललेत, मी मागून चालतोय. वाट ॲक्च्युली ही शोधत शोधत चाललोय आम्ही, कारण का इंद्राई किल्ल्याला दोन तीन वाट आहेत. राजधेरवाडीतून येऊ शकता, वाटबारी म्हणून येऊ शकता, वडबारी म्हणून येऊ शकता. आम्ही इंद्राईवाडीतून चाललोय. हा इंद्राई, तो तिथे लांबवर दिसतोय तो कोळधेर आणि हा इथे राजधेर. आम्ही आता हा डोंगर चढून इथे घरावर आलोय, आराम करतोय.
नाशिक जिल्ह्यात चांदवड तालुक्यात उभा असलेला इंद्राई किल्ला मजबूत राकट तर आहेच, शिवाय भटकंतीचे सारे पदर उलगडून दाखवणारा आहे. निर्मात्याने अक्षरशः वेळ काढून आणि छिन्नी हातोड्याच्या साहाय्याने घडवलेली कलाकृती असाच याचे वर्णन आपल्याला करता येईल.
आपल्याला आता मुख्य गडाची मुख्य गडाच्या डोंगराला लागलो आपण. मुख्य गडाची चढाई चालू झाली. चढाई चढून आपल्याला पहिले गुहेपाशी पोचायचं आहे. तिथून मग पायऱ्यांची सुरुवात होते इंद्राई दुर्गाच्या. मुख्य गडाच्या चढाईला सुरुवात केलेली आहे.
ती जी खालती लांबवर दिसते ती हनुमानाची मूर्ती आणि वडबारेतून येणारी वाट ही तिथूनच जाते. पुढे आपल्याला ह्या दुर्गावर जायचंय. आता आपण इथून मागून इंद्राईवाडीतून वर चढत आलोय, डोंगर चढून, आणि आता आपण अ इंद्राई दुर्गाच्या पायथ्यापर्यंत पोहोचलोय.
आपण इथे पायऱ्यांकडे चाललोय. मधली वाट आहे तिथून खालून येते, जी वडबारीकडून येते. तिथे तिथे हनुमानाची मूर्ती आहे. आपण इंद्राईवाडीतून आलोय. सो आपण डायरेक्ट आता इथे पायऱ्यांच्या इथे पहिले आलोय. या इथून पायऱ्या चालू होतात. पायऱ्यांच्या आधी तिथे एक गुहा आहे, त्याच्यात पाण्याचा टाका आहे. त्या पहिले आपण बघून येऊया, मग आपण मेन दुर्गाच्या पायऱ्या चढायला घेऊ.
ही गुहा आहे, खांबटाक आहे. इथे बादली ठेवली आहे पाणी काढायला, ही बादली आहे आणि इथे हे, हे खांबटाक आहे. ते अजूनही पुढे एक अजून एक टाक आहे, ते बघूया. काय आधीच खोदलेली आहे. हे इथे कोणीतरी वस्ती केलेली होती पहिले इथे. आणि हा पूर्ण असा इंद्राई दुर्ग. ते तिथे आपण टाका बघितलं आणि आता आपण इथे पायऱ्यांनी चढायला सुरुवात करतोय. इंद्राई दुर्ग. सुरुवातीच्या पायऱ्या थोड्या ढासळलेल्या आहेत.
त्या पायऱ्या इथून चालू होतात आणि अशा आपण त्या वरती जातात पन्नास पायऱ्या. थोड्याफार पायऱ्या चढून गेल्यावर मग वाट पुढे काटकोनात वळते, पूर्ण प्रशस्त आहे, काही रिस्की वगैरे नाही, आरामात चढू शकतो.
पुढे जाऊन ही वाट थोडीशी काटकोनात वळते आणि तिथेच पुढे आपल्याला पहारेकऱ्यांचे देवडा पाहायला मिळतात. या सुंदर अशा पायऱ्या आपण पाहू शकतो. संपूर्ण कातळ फोडून या पायऱ्या तयार केलेल्या आहेत.
पायऱ्या चढून आलो की आपल्याला इथे एक अरबीतला शिलालेख दिसतो. या शिलालेखात मुघल सेनापती अलीवर्दी खानाने कोणत्या कोणत्या किल्ल्यांना जिंकलेले आहे त्याचा उल्लेख येतो.
ह्या पायऱ्या, हा इथे शिलालेख आहे आणि हे उद्ध्वस्त दरवाजाचे अवशेष आहेत. दरवाजा आता राहिला नाही, त्याची फक्त दोन साईडची चौकट राहिली आहे. दरवाजातून आत प्रवेश केल्यावर या पहारेकऱ्यांच्या देवड्या येतात, इथे दोन्ही साईडला आहे. आणि इथेच दरवाजावरचा कदाचित कमळ शिल्प आहे, आता दरवाजा नसल्यामुळे इथे उचलून ठेवलेलं आहे. आता आपण किल्ला मेन दुर्गावर प्रवेश करतोय. हे सर्व दरवाजाचे दगड इथे पडलेले आहेत. मेन मध्ये आल्यावर पुढे थोडस पुढे चालल्यावर दुर्ग फिरायला सुरुवात करायची ती इथे थोडं पुढे गेल्यावर इथे परत दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत, त्या चढून जाऊन डावीकडे आपल्याला दुर्ग आहे, उजवीकडे इथे कातळकडा आहे सगळा. आपल्याला इथून थोडस एक दोन मिनिटं पुढे चालत आल्यावर पायऱ्या लागतात, इथे पुढे पायऱ्या आहेत, त्या चढत जाऊन मग डावीकडे आपला दुर्ग आहे. सगळे वास्तूचे अवशेष तिथेच आहेत, तर ते आपण आता बघायला जातोय. पायऱ्या आता चालू होतात इथे. या पहिले मी बोललो दगडात कोरलेल्या आहेत. हे थोडस चढून आल्यावर इथे उद्ध्वस्त वास्तूचे अवशेष आहेत. त्या तिथे काही उद्ध्वस्त वास्तू दिसते आपल्याला. समोर जो डोंगर दिसतोय हा वाला, त्याला स्थानिक भाषेत साडेतीन रोडगा बोलतात. साडेतीन रोडगा असं नाव आहे. आणि आता आपण इथे वरती चाललोय दुसरे अवशेष बघण्यासाठी. या दुर्गावर तसे खूप साऱ्या गुहा, पाण्याच्या टाक्या, एक मंदिर असं सारे अवशेष आहेत, ते आज आपण बघूया. तर तसं प्रचंड आहे. तर आता वरच्या पठारावर पुढचे अवशेष बघायला चाललोय, पण बघू शकता दुर्गाचा पसारा खूप प्रचंड असा आहे. हा इथे आपल्याला दिसतोय तो समोर Rajdher, Rajdher दुर्ग, तो तिकडे आहे खूप डावीकडे तो आहे कोळधेर. त्या तिथे ती गुहा आहे, आता आपण तिथे चाललोय.
समुद्र सपाटीपासून चार हजार चारशे नव्वद फूट उंच असलेल्या इंद्राई किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे इथे उभी असलेली प्रत्येक वास्तू आणि शिल्प हे कातळातच घडवलेलं आहे. त्यामुळे या किल्ल्याची निर्मिती कमीत कमी दोन हजार वर्षे जुनी तरी असली पाहिजे. असे असले तरी या सुंदर किल्ल्याचा इतिहास मात्र जास्त काही सापडत नाही. सन सोळाशे छत्तीस मध्ये मुघल सरदार अलीवर्दी खान हा इंद्राईवर चालून आला होता व त्याने निजामशाहीच्या ताब्यातील हा किल्ला जिंकून घेतला. शिवकाळात देखील हा किल्ला मुघलांकडेच राहिल्याच्या नोंदी सापडतात. पुढे सन अठराशे अठरा मध्ये हा किल्ला इंग्रज बाकीच्या किल्ल्यांप्रमाणेच इंग्रजांच्या ताब्यात गेला.
वर आपल्याला ह्या उद्ध्वस्त वास्तूचे अवशेष दिसतात इथे. इथे संपूर्ण उद्ध्वस्त आहेत ते. आता संपूर्ण गडावर आम्हा चौघांशिवाय अजून कोणीच नाहीये. शांतता आहे, बाकी बर्राट वारा चालू आहे. वाड्याचे अवशेष, उद्ध्वस्त वास्तूचे अवशेष, वाडा आहे का काय ते आपल्याला सांगता येत नाही. मी आता आपण इथे चालू आहे, माझे मित्र पुढे इथे चाललो आहेत, मी मागून आहे गुहेकडे. तिथे आम्ही बसून थोडा नाश्ता करणार आहोत आणि मग संपूर्ण बालेकिल्ला फिरणार आहोत. हे टाकं पाहिले तर दगडामध्ये कोरलेलं आहे, अशी वाट आहे त्याला. गुहेपासून मी पुढे आलोय, आता पुढे जातोय, चाललोय. थोड्याशा थोड्या पायऱ्या लागल्यात. त्या टाक्या झाल्यानंतर आम्ही थोडंसं वर चढून आलोय. तर इथे आम्हाला सर्वात पहिले हे उद्ध्वस्त वास्तूचे अवशेष दिसत आहेत. पूर्णपणे उद्ध्वस्त, कदाचित वाडा असावा प्रशस्त, त्याचे त्या वास्तूचे अवशेष आहेत ते. आता दोन वास्तू आजूबाजूला आहेत. या इथे आपण एका वास्तूवर उभे आहोत आणि बाजूला दुसरी वास्तू आहे आणि त्याच्या अगदी बाजूलाच बांधीव तळा आहे. मोठं तळात खोदलेलं बांधीव प्रकारातलं, बांधीव नाही, त्याला खाली उतरायला पायऱ्याही आहेत. खाली उतरायला त्याला पायऱ्या आहेत.
मारोडी
तलावाच्या थोडं पुढेच एक सुकलेलं मोठं असं पुन्हा एकदा बांधीव तलाव आहे. आता आपण तिथे चाललो. तलावातच टाका खोदलेलं आहे. तलावात कुंड खोदलेलं महादेव मंदिर आहे. आपण तिथे जाऊया. हा झेंडा दिसतोय, तिथेच खाली महादेवाचं मंदिर आहे.
करतोय आणि मला पण काढायचं.
हा, इथे एक लोकन असलेलं मंदिर आहे.
वाव,
सुंदर असं कातळात खोदलेलं मंदिर आहे.
सुंदर आहे रे.
सुंदर, संपूर्णपणे कातळात खोदलेलं आहे.
हा, मला पण काढायचं, फोटो काढतोय.
हो, एक यज्ञकुंड आहे इथे. वेगळी अशी शंकराची पिंड आहे इथे. खूप सुंदर अशी, म्हणजे पहिल्यांदाच पाहिली आहे.
हा इथे जुना नंदी आहे, मूर्ती पंजिकन आहे त्याची, त्याचं मुंडकं तोडलेलं आहे. आणि इथेच समोरच मंदिर, आणि इथे आता हा नवीन मंदिर बसवलेला आहे. हे महादेवाचं मंदिर इथे. आणि इथून पाणी, तलावाचे जे पाणी ओव्हरफ्लो होतं किंवा जास्त होतं ते बाहेर जाण्यासाठी ती वाट काढून दिली. आता इथे सगळी दगडी पडली आहेत आणि झाडी ओढले, पण ही वाट पाणी जे जास्त होतं ते काढून घेण्यासाठी बरोबर आहे. मंदिराच्या अगोदरच ते बाजूला पण एक दगडात खोदलेलं पाण्याचं टाकं किंवा गुहा आहे, ते आपण बघूया. बघू जवळ गेल्यावर आपल्याला कळेल नक्की काय आहे ते. पाण्याचं टाकं आहे छोटंसं इथे, पाणी त्याच्यात जास्त नाही आता, टाकं आहे. रिटर्न जाताना इथे मध्ये उजवीकडे परत कातात खोदी गुहा आहेत, त्या आता आपण तिथे बघायला जाणार आहोत. त्या तिथे आहेत. त्या व्हिडिओमध्ये लांबून दिसत आहेत की नाही माहिती नाही, आपण ते आता जवळून जाऊन बघूया. हे बघ मित्रांनो, हे खड्डे दिसत आहेत तुम्हाला, हे नक्की कशासाठी गेलेले असतात? तर हे मोठे मोठे दगड कसे तोडतात त्याची ही पद्धत आहे. हे अशी पहिले ह्याच्यात खड्डे करतात आणि मग ह्याच्यात सुरुंग किंवा बांबू टाकून, बांबूमध्ये पाणी टाकून ते बांबू जसं जसं पाण्यामुळे फुगतो तसं तो आस्ते आस्ते खडक फुटत जातो, किंवा याच्यामध्ये खड्डा करून त्याच्यामध्ये सुरुंग लावून तो आस्ते आस्ते खडक फोडत नेतात. गुहेकडे जाताना इथे आपल्याला एक वाटेत सुकलेलं टाकं लागतं, पूर्णपणे सुकलेलं आहे ते, पण ते तेही पूर्ण असं दगडात खालपर्यंत खोदलेलं आहे. खालती पाणी आहे, पिण्याचं नाही पण जर साफ केलं तर ते पिण्यासाठी वापरू शकतो. तर आपण पुढे अजून पाण्याचा टाका आहे, वापरात नसल्यामुळे सर्व पक्षी काळ सगळी दगडी पडले. हेही टाकं डोंगर पोखरून आतमध्ये कोरलेलं आहे. पण आता जवळ जाऊन बघूया ते. हे पहा, खांब टाका आहे, खूप मोठं असं खांब टाका आहे. पाणी आहे पण शेवाळ आलेली आहे. समोरून दिसताना तुम्ही जर समोरून बघितलं तर खूप छोटं वाटेल, पण ते खालती खूप खडकामध्ये पूर्ण डोंगराचं पोखरून खोदलेलं आहे. त्याच्या बाजूलाच आलो की या आपल्या ताटात खोदलेल्या गुहा आहेत. त्यांना खाली गावकरी लोक कारागृहही बोलतात. त्यांना प्रत्येक गुहेला ओसरी सॉरी ओसरी दरवाजा, खिडकी आणि खोली असं आहे.
खूप मोठ्या, काही मोठ्या आहेत, काही छोटी आहे, ही मोठी आहे, पण रचना सगळ्यांची सारखीच आहे. मोरी, खिडकी, दरवाजा आणि आतमध्ये खोली. जवळपास दहा पंधरा खोल्या आहेत या लाईनीत, एकाच लाईनीत आहेत. थोडस कोरीवकाम केलेलं दिसतं त्यांच्यावर. पूर्ण दगडाला दगडाला पोखरून, डोंगराला पोखरून या केलेल्या आहेत. काही ह्याच्यात आता पाणी साठलंय, काहींना आतमधून, काही खोल्या आतमधून जोडलेल्या आहेत. जशी ही खोली बघा, आतमधून जोडलेली आहे. काही न भिंती करून बंद केलेल्या आहेत. या संपूर्ण त्या खोल्या किंवा कारागृह स्थानिक भाषेत, आणि त्याच्या समोरच जो दिसतो तो स्थानिक मध्ये नाव आहे साडेतीन रोड का. संपूर्ण विस्तीर्ण प्रदेश दिसतो आपल्याला इथून. खूप सुंदर असं. बाजूलाच परत ही अर्धवट खोदलेली गुहा दिसते आपल्याला. काम अर्धवटच झालेलं आहे, दिसून येतं ते आपल्याला. पुढेही काही गुहा आहेत, या कदाचित अर्धवट खोदलेल्या असं वाटतायत बघून तरी. पूर्ण ही माळच आहे. खूप साऱ्या गुहा आहेत, पाण्याची टाकी आहेत बुजलेली. हे बघा, इथे एक पाण्याचं टाक आहे, इथे खाली एक, त्याच्या समोरच एक पाण्याचं टाक आहे. हे एक पाण्याचं टाक आहे, स्वच्छ आहे पाण्याचं टाक आहे.
या टाक टाक्याच्या समोरच काहीतरी एक वाऊस विटाने बांधलेली वास्तू आहे, ती बघूया आपण. काय आहे ते कळत नाही. विटांचं बांधकाम आहे. ओके, घरांची जी वास वाड्याचे जे अवशेष आहेत त्यालाच लागू नये. हा वाड्यांचे अवशेष जे मग आपण बघितले होते सुरुवातीला, त्यालाच लागू नये. ह्या टाक्यातलं पाणी पिण्याचं होतं, खूप स्वच्छ होतं. त्याच्यावरतीही एक टाका आहे, बुजलेलं आहे, नाही पायऱ्या आहेत, टाका नाही.